आजचा हा पोस्ट मस्त सक्सेस झाला.
सक्सेस झाला नाही.
तुमच्या भावना स्पष्ट करा. बोला.
कांदा बोलता.
तुम्ही बोला.
खूप चांगली असं एक मेजॉरिटी आपली वाटते आणि अशा प्रकारे परत परत आपण कार्यक्रम असा करायला पाहिजे. पुढे चला.
तुम्हाला तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतंय आणि प्रत्येक वर्षी असा पोच झाला पाहिजे.
ओके ओके तुम्हाला कसं वाटतंय? कशामध्ये केल्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? असा कार्यक्रम केल्याबद्दल काय वाटतंय? आनंद वाटतोय. ओके. तुम्ही साहेब?
सर्वांनी एकजूट या आणि असा कार्यक्रम आयोजित करा.
तुम्हाला काय वाटतंय? बोला, चांगलं वाटतंय.
पुढल्या वर्षी आणू बोकऱ्या.
चालके साहेब.
हे बघा, ही जे सुरुवात केली तर अशी सुरुवात कायमस्वरूपी झाली पाहिजे आणि ज्या- जेणेकरून कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने होईल हे झालं पाहिजे दरवर्षी दरवर्षी.
माया साहेब, तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला सा- गाणेकर साहेब बोला.
मराठी मराठी
मराठी मराठी बोला.
नाही रे, असं नाही. हा दरवर्षी कार्यक्रम झाला पाहिजे आणि व्यवस्थित झाला पाहिजे आणि आपला एकच उद्देश आहे की या कार्यक्रमानिमित्त आपला जे पाटील आहे ते एकत्र येऊन एन्जॉय करायला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
Thank you.
यायला पाहिजे बोल ना.
साहेब, तुम्हाला काय वाटतंय?
मला तरी वाटते की हा, म्हणजे बोकर बिकर आणून करायला पाहिजे एन्जॉय, कारण का ते मटण आवडतं आपल्याला.
दरवर्षी झालं पाहिजे का?
दरवर्षी व्हायला पण पाहिजे.
ओके. तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला असं वाटतंय ते म्हणजे पाटील कार्यक्रम चांगला केला. आपल्या एवढ्या वर्षी आपला म्हणजे पोसाचा कार्यक्रम आपला करायचा होता,
तो चांगल्या यशस्वी पार पाडलेला आहे.
सक्सेस झाला दोन हजार पंचवीस ला. पण काय आपल्या या वर्षी आपल्या घरामध्ये मटण खातो आपण दरवर्षी होळीच्या निमित्ताने. या वर्षी हजार रुपये आपण काढले, पण किती एन्जॉय वाटतं सगळ्यांना. आपण दरवर्षी करू शकतो आपण. काय होत असतो?
तुम्हाला काय वाटतंय?
एकदम व्यवस्थितरित्या आणि हा कार्यक्रम करत असताना अं, आणि अचानक हा कार्यक्रम केला.
हा, काय नाही, हा कामाचं काय नाही. तू कामाचं काय नाही.
केला आहे.
नाही नाही, तू कामाचं काय नाही. हा कामाचं काय नाही.
तुम्ही ऐका, थांबा, ते तो बोलते काय, तो ऐकू दे.
तू बोल.
मी बोलतो.
तो मग मध्ये मी बोलतो का मध्ये?
ए, थांबा थांबा हे. बोला, तुम्ही बोला. गाणेकर साहेब बोला.
मी बोलतो मध्ये का आला तू?
बोला.
बोल बोल.
अतिशय चांगल्या रीतीने कार्यक्रम पार पडलेला आहे. एकदम फायनल आदर्श मित्र मंडळ उत्तमरित्या आणि असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा, ही सगळ्या सभासदांना एकदम उत्साहाने हा कार्यक्रम व्हावा अशी मी विनंती करेन.
दरवर्षी.
दरवर्षी हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडावा.
कोणी येत नाही.
ओके ओके हा, धुमाल साहेब बोला.
अरे बोला आता, तू बोलतो मगाशी मला.
बोल आता.
मी बोललो मी.
तूच बोलला, बोल.
तू बोल ना आता.
अरे तू बोला.
मला काय वाटतंय?
मला चांगला वाटतंय.
चांगला वाटतंय ना? आज कार्यक्रम झाला पाहिजे दरवर्षी.
आल्या वर्षाला कार्यक्रम आपला झाला पाहिजे हो.
ओके. काय वाटतंय पाटील साहेब?
असाच कार्यक्रम दरवर्षी
व्हायला पाहिजे. तुम्हाला साहेब, हे अध्यक्ष आहे, थोडं म्हणजे चा- बोला, अध्यक्ष जास्त बोलायला पाहिजे.
प्रथमच हा आपला भोजनाचा कार्यक्रम ठेवला, आनंदाने असंच झालं, तशीच चांगली बुद्धी दे गावदेवी चरणी प्रार्थना करतो.
Thank you. तुम्हाला सालुंके साहेब?
नमस्कार मंडळी, आपण आज अ, छोटासा कार्यक्रम आपण ठरवलेला, तो अत्यंत यशस्वीपणे पार पडला, त्याबद्दल सर्व सभासदांचे खूप खूप आभार. आपण एक छोटासा कार्यक्रम आम्ही ऑर्गनाईज केलेला की आपण घरी सर्वजण मटण बनवतो, पण आपण एकत्र येऊन मटण बनवायचं आणि एकत्र बसून खायचं आपले म- मंडळातील माणसं. आणि आणि आपले जे अ, जेवण बनवणारे होते नथुराम चाळके, श्रीकांत गाणेकर, मधुकर अ, चाळके यांनी आपल्याला आपल्या मंडळासाठी खूप हातभार लावले आणि जगदीश कांबळेंनी पण आपल्या जगदीश धुमाळनी पण आपल्याला खूप अ, स- हे केलं. गावातून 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 आपल्या ज्या लेडीज मंडळी होती ती रात्रभर थांबून आपल्या कार्यक्रमाला अ, हातभार लावला, त्याबद्दल पण त्यांचे हार्दिक अ, आभार आभार. म- अमोल चालके, श्रीकांत गाणेकर, रुपेश कांबळे यांच्या सगळ्यांचा आभार आणि आपले हर्षद अ, धु- हर्षद कांबळे यांचा पण खूप स्वागत.
कांबळे. मग याच्या पुढे कार्यक्रम व्हायला पाहिजे का?
याच्या याच्या पुढे हा असाच कार्यक्रम, आपली एकी दिसली पाहिजे आणि आपण असं एकत्रच राहिलं पाहिजे.
Okay, thank you. हा सांगितलं.
यावर्षी झाला.
Okay, thank you, thank you.